उत्तर म्हणून एवढंच सांगेन की मी वयाच्या 20व्या वर्षी काँग्रेस पक्षामध्ये काम करायला सुरुवात केली. खरं तर माझा पिंड, माझा रक्त, आमचे राजकीय देशातले सगळ्या पक्षाचे नेते राजकीय असे सांगतात की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. परंतु मी असं सांगेन की मी 90% समाजकारण केलं, 10%च राजकारण केलं. काँग्रेस पक्षामध्ये मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो तालुक्याचा, काँग्रेस पक्षामध्ये मी जिल्ह्याचा खजिनदार होतो, काँग्रेस पक्षामध्ये मी मानपाडा ब्लॉक काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष देखील होतो. आणि ही कामगिरी करत असताना काँग्रेस पक्षाचे एकदाही काँग्रेस पक्षाचा आणि काँग्रेस पक्षामध्ये काम करणारे दिग्गज नेत्यांना कधी माझ्या वागण्याने कधी खाली मान घालावी लागली नाही. अशा प्रकारचा प्रामाणिकपणे मी काँग्रेस पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून काम केलं. हे करत असताना दुर्दैवाने या देशाचे नेते माझ्या आजही माझे ते श्रद्धास्थान आहेत राजकारणातले आणि गुरुही आहेत. जे या देशाचे भावी पंतप्रधान ज्यांना म्हटलं जातं ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी 1999 साली ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला आणि मग त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधले 5 nagarsevak आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणारा एकमेव कार्यकर्ता कल्याण डोंबिवली शहरातला कोणी असेल तर तो मी होतो. तर त्या दिवसापासून तर आजच्या दिवसापर्यंत मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करत आलो. आणि हे काम करत असताना माझ्या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय RR Patil, जे आज आपल्यात नाही दुर्दैवाने, त्यांनी माझ्या कार्याची दखल घेऊन मला कल्याण शहर जिल्ह्याचा अध्यक्षपद दिला 2003 साली. आणि हे काम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या जिल्ह्यामध्ये, कल्याण डोंबिवली शहर जिल्ह्यामध्ये 1 नंबरला माझ्या नेतृत्वाखाली आलं. इतकंच नव्हे तर त्याहीपेक्षा मी जिल्हाध्यक्ष असताना कल्याण डोंबिवली शहरामध्ये कधी राष्ट्रवादी काँग्रेसला महापौर झाला नव्हता. तो माझ्या कारकिर्दीमध्ये आदरणीय पुंडलिक शेठ म्हात्रे हे कल्याण डोंबिवली शहराचे महापौर झाले. ही गोष्ट मला या ठिकाणी आनंदाने आणि अभिमानाने सांगावं वाटतं. हे करत असताना पद कोणाचं राहत नाही. मला 2 वर्षासाठी ते दिलं होतं प्रभारी म्हणून, पण मी 4.75 वर्षे हा.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी INDIAN TV NEWS YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. 9320420420.